प्रसादाचा शिरा चिकट किंवा घट्ट असे गोळे तयार होऊ नये यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावणात प्रत्येक घरात पूजाविधी केली जाते. सोमवारचं व्रत असो किंवा नागपंचमीचं व्रत असो किंवा गणपती असो, तर असं आपण त्या गणपती किंवा उपवासाच्या निमित्ताने प्रसादाचा शिरा कसा बनवायचा तेही सव्वा वाटीच्या प्रमाणात. प्रसादाचा शिरा तसं तर सव्वा किलोच्या प्रमाणात विधिवत असा बनवला जातो, तर आपण तो वाटीच्या प्रमाणात, ग्रॅमच्या प्रमाणात किंवा सव्वा वाटीच्या प्रमाणात असं बनवू शकतो. तर आपण आज सव्वा वाटीच्या प्रमाणात प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. सव्वा वाटीच्या प्रमाणातला शिरा बनवण्यासाठी इथे आपण सव्वा वाटी एवढा रवा घेतलेला आहे. एक वाटी आणि ही छोटी अर्धी वाटी एवढी, अर्धी वाटी पण नाहीये, पाऊण एवढी आहे. तर ही एक वाटी घ्यायची आपल्याला, त्यात हा शिरा मापून घ्यायचा आहे आणि मग त्या मोठ्या वाटीनेच आपल्याला दुसरे जिन्नस असे मोजून घ्यायचे. म्हणजे आता आपण ह्याच वाटीने दूध पाणी मोजून घेणार आहोत आणि याच वाटीने आपण तूप मोजून घेणार आहोत, याच वाटीने आपण साखर मोजून घेणार आहोत. म्हणजे इथे आपण सव्वा वाटीच्या प्रमाणात एवढं शिरा बनवतोय, तर सव्वा वाटीच्या प्रमाणातच सगळे जिन्नस आपले असले पाहिजे. आता ह्याच वाटीच्या प्रमाणात आपण साखर घेऊयात. इथे आपण सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. इथे आपण आता दूध आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचंय, तर दोन वाटी इथे आपण दूध घेणार आहोत आणि एक वाटी पाणी घ्यायचंय. त्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला आता पाणी घ्यायचंय. दूध आणि पाण्याचं असं प्रमाण केलं आणि पाणी चांगलं उकळतं, रव्यामध्ये आपण मिक्स केलं की काय होतं, रवा जास्त चिकट होत नाही आणि घट्ट घट्ट असा तयार होत नाही. तर आता आपण हे दूध तापवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय आणि आता ह्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला तूप घ्यायचंय. आता त्याच मोठ्या वाटीच्या प्रमाणात इथे आपण सव्वा वाटीभर एवढं तूप घेतलेलं आहे. चला आता लगेचच आपण सुरुवात करूया प्रसादाची. इथे मी जाड बुडाची कढई घेतले. सुरुवातीला मी एक चमचाभर एवढं तूप घालून घेते आणि इथे आपण हे जे सुके मेवे घेतलेले आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. इथे आपण जे सुके मेवे घेतलेले आहेत ते चमचाभर तुपात आपल्याला जरासे फ्राय करून घ्यायचे. मी मनुका फ्राय नाही करणार आहे कारण मला नाही आवडत मनुका असे फ्राय केलेले, कारण मनुका फ्राय केले तुपामध्ये की ते असे मऊ पडतात, चिकट होतात. इथे मी पिस्ता घेतलेत, बदाम घेतलेत. सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. थोडेसे तुपावर आपण परतून घेऊया.
सुके मेवे अगदी काही सेकंद परतल्यानंतर लगेचच आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. सुके मेवे इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, बेदाणे वगैरे किंवा मनुका, चारोळी, काजू, मी ते दोनच घेतलेले आहेत. आता हे जे उरलेलं तूप आहे ते आपल्याला सगळंच घालून घ्यायचंय कढईत, पण चमचाभर एवढं शिल्लक ठेवायचंय. मी एवढं शिल्लक ठेवून देते तूप, आपण नंतर यूज करणार आहोत ते सर्वात शेवटी. मार्केटमध्ये तुम्हाला झिरो नंबरचा असा रवा मिळेल, खास तो प्रसादासाठी वापरला जातो, पण मी आज इथे जरा रफ असा रवा घेतलाय, बघू शकता त्याने हा प्रसादाचा शिरा खूप छान असा मोकळा तयार होतो, चिकट होत नाही. तूप चांगलं तापून द्यायचं आणि नंतरच रवा टाकायचा. बघू शकता कसे असे फेसाळ फेसाळ आले तुपामुळे, रवा छान असा फुलायला लागले लगेच. त्याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. जवळजवळ दहा मिनिटं तरी आपल्याला हा रवा छान असा खमंग परतून घ्यायचा आहे. आपण मंद आचेवर हा रवा जेवढा छान असा परतून घेऊ ना तेवढी रव्याला म्हणजे शिऱ्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि शिरा आपला मोकळा मोकळा तयार होतो, चिकट तयार होत नाही विशेष म्हणजे, आणि त्याचे गठ्ठे तयार होत नाही. त्याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे आणि दहा मिनिटं असा परतत राहायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि बाजूला बघू शकता कसे रवा असा फेसाळ होतोय म्हणजेच, आणि रव्याचा कलर देखील इथे चेंज झालेला आहे. याचा अर्थ रवा आपला परफेक्ट असा भाजून निघालाय, चांगलं फुट फुटतोय हा रवा. आता काय करायचं ह्या स्टेजला, इथे मी केळं घेतलेलं आहे, ते असं पातळ स्लाइस मध्ये कापून घ्यायचंय. केळं आपण जेव्हा असं पातळ कापून घेतो ना रव्यामध्ये, तो चांगला शिजला जातो, म्हणजे मेल्ट होतो लवकर, कच्चा राहत नाही. केळीचे काप आपल्याला आता पुन्हा पाच मिनिटांसाठी या रव्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. म्हणजेच एकंदरीत हा रवा आपल्याला पंधरा मिनिटं एवढा परतून घ्यायचा आहे. याचा फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे. पाच मिनिटं केळं छान असं आपण परतून घेतलं आणि रव्यामध्ये ते एकजीव झालेलं आहे, म्हणजे मेल्ट झाले व्यवस्थित. इथे केळं आपल्याला छान असं पिकलेलं घ्यायचंय, कच्चं नाही घ्यायचंय. कच्चं घेतलं की ते रव्यामध्ये शिजत नाही व्यवस्थित. आता हे दूध घेतलेलं आहे आपण सव्वा वाटीच्या प्रमाणात, ते थोडं थोडं करून घालायचंय, अगदी जपून करायचंय, कारण आपण तुपामध्ये रवा जेव्हा भाजतो ना आणि नंतर तूप टाक सॉरी नंतर दूध टाकतो त्याच्यामध्ये, तर ते असं फुटफुटलं जातं, अंगावर यायची भीती असते. तर हळूहळू करून हे दूध आपल्याला यात टाकून घ्यायचंय.
पुन्हा दूध घालून घेऊयात आणि रवा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही रवा कराल ना, तुमचा रवा अगदी मौसूद होईल आणि संध्याकाळपर्यंत अगदी मौसूदच राहील, त्याचे अजिबात गठ्ठे वगैरे होणार नाही. आता हे जे उरलेलं दूध आहे ते सुद्धा आपण घालून घेतोय. आणि दोन तीन मिनिटांसाठी आता आपल्याला हे झाकून देऊन ठेवून द्यायचंय. इथे आपला शिरा तयार झालेला आहे. आता शेवटची स्टेज एवढी राहिली आहे की आपल्याला ह्याच्यात साखर ऍड करून घ्यायची आहे. उरलेलं सगळं दूध होतं ते मी यात ऍड केलेलं आहे. रवा इथे आपला परफेक्ट असा आता तयार झालाय. या स्टेजला काय करायचंय, हे जे आपण तूप शिल्लक ठेवलं होतं ते थोडं धारभर घालून घ्यायचंय आणि थोडं अजून शिल्लक ठेवून द्यायचंय. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी रवा आपण झाकण देऊन ठेवूयात. दोन तीन मिनिटात झाकण खोलून पाहायचंय. रवा इथे आपला तयार झालाय आणि बाजूला तूप सुद्धा असं सुटलंय, बघू शकता. अगदी परफेक्ट असा इथे आपला शिरा तयार झालेला आहे. आता काय करायचंय, ह्या स्टेजला आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथे आपण सव्वा वाटीभर एवढी साखर घेतलेली आहे. रवा शिजल्यानंतर आपण ही साखर ऍड करणार आहोत. सुरुवातीला साखर ऍड केली ना, काय होतं की रवा शिजत नाही व्यवस्थित, अर्धा कच्चाच राहतो तो, म्हणून सर्वात शेवटी साखर मिक्स करून घ्यायची. साखर आपोआप मेल्ट होते आणि रवा अजून हलका तयार होतो. साखर घातल्यानंतर रवा अगदी असा आपला मेल्ट झालेला आहे, हलका फुलका असा तयार झालाय, बघू शकता मस्त. आता काय करायचंय, असं व्यवस्थित परतून घ्यायचंय, साखर व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायची आहे. इथे मी वेलची आणि जायफळ अर्धा चमचाभर साखर घेऊन अशी बारीक केली होती खलबत्त्यात, तर ती आता काढून घ्यायची आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे जे आपण सुके मेवे फ्राय केले आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. थोडेसे ठेवून द्यायचे गार्निशिंगसाठी. तुळशीची पानं नंतर टाकून घ्यायचे, मनुका घालून घ्यायचा.
वेलची पूड आणि सुकेमेवे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आपला शिरा तयार झालेला आहे, म्हणजे प्रसादाचा शिरा इथे आपला तयार झालेला आहे. आताच्या श्रावण मासात तुम्ही ह्या पद्धतीने शिरा नक्की ट्राय करा. तुमचा हा शिरा अगदी हलका फुलका असा तयार होईल. सर्वात शेवटी आपण तुळशीची पानं घालून घेऊया आणि बघू शकता बाजूला कसं तूप सुटलंय. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचंय. परफेक्ट असं सव्वा वाटीच्या प्रमाणातलं इथे आपला शिरा तयार झालेला आहे. संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूदच राहणार हा शिरा. सव्वा वाटीच्या प्रमाणातलं परफेक्ट असा शिरा आपला तयार झालेला आहे. एक वाटीभर एवढं तूप घेतलं होतं, म्हणजे सव्वा वाटी, तर त्यातलं थोडं आपण शिल्लक ठेवलं होतं. आता ते एंडिंगला आपण टाकून घेतोय. सगळं तूप टाकून घेऊया. म्हणजे आजची ही शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर बनतो शिरा बनवणं, तसं खूप सोपं आहे. व्यवस्थित प्रमाणात वगैरे घेतलं तर अगदी सोपं आहे, कोणीही सहज बनवू शकेल. आता फक्त अर्धा मिनिट एवढी वाफ काढून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम बंद करायचा. इथे आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. दोन मिनिटांनी गॅसचा फ्लेम बंद केलाय. इथे आपला शिरा परफेक्ट असा तयार झालेला आहे. बघू शकता तूप कसं सुटलंय कडेने सुद्धा आणि मध्ये सुद्धा. अगदी सव्वा वाटीच्या प्रमाणात इथे आपण सगळं जिन्नस घेतले होते. तूप सगळीकडून सुटलेलं आहे आणि परफेक्ट असा शिरा आपला तयार झालाय. आता लगेच आपण प्लेटिंग करून घेऊयात. प्रसादाचा शिरा आहे तो केळीच्या पानातच सर्व केला पाहिजे. केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. खूप सुंदर सुगंध येतोय प्रसादाचा. सुके मेवे टाकून घेऊयात वरतून, आपण थोडे ठेवून दिले होते मगाशी. आणि तुळशीचं पान, कारण तुळशीच्या पानाशिवाय सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा अपुरा आहे. इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे.
आपला आजचा हा प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बनवताना मी भरपूर काही टिप्स सांगितलेले आहेत, म्हणजे दूध आणि पाण्याचं प्रमाण, दूध गरम करूनच टाकायचं आहे शिऱ्यामध्ये, त्यामुळे रवा आपला म्हणजे शिरा आपला चिकट होत नाही, घट्ट गोळे तयार होत नाहीत. एंडिंगला साखर एंडिंगला टाकायची आहे. तूप सुद्धा सेम प्रमाणात घ्यायचं आहे. सगळे जिन्नस आपल्याला सव्वा वाटीच्या प्रमाणात एवढे घ्यायचं आहे. केळं कच्चं नाही घ्यायचं, त्यामुळे शिरा आंबट होतो, लक्षात घ्या, काळा पडतो शिरा संध्याकाळपर्यंत. केळं छान असं पिकलेलं घ्यायचंय. केळ्याच्या स्लाइस आपल्याला पातळच कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या रव्या आणि तुपामध्ये चांगल्या मेल्ट होतात. माझा आजचा हा या सर्व टिप्स सहितचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.